मिणचे तालुका हातकणंगले इथं झालेल्या जिल्हास्तरीय शासकीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेत 19 वर्षाखालील गटात इथल्या शिवराज विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या मुलांच्या संघानं प्रथम क्रमांक पटकावला. या संघाची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. मिणचे तालुका हातकणंगले इथं झालेल्या स्पर्धेत शिवराज विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या 19 वर्षाखालील संघानं अंतिम सामन्यात उद्धव चौगले याच्या उत्कृष्ट पासवर आणि राष्ट्रीय खेळाडू विक्रम रानमाळे, विश्वजित जाधव, रोहन भारमल, मितेश सावंत तसंच विघ्नेश मोरबाळे यांच्या जोरदार आक्रमणापुढं आदर्श विद्यानिकेतन मिणचे संघाचा निभाव लागला नाही. या संघाचा 25-13, 25-13 असा लिलया पराभव करत प्रथम क्रमांक पटकावला. तत्पूर्वी शिरोळ तालुक्याच्या संघाला सरळ 2 सेटमध्ये पराभूत केलं. या खेळाडूंना व्हॉलीबॉल प्रशिक्षक माजी प्राचार्य महादेव कानकेकर, क्रीडा शिक्षक एकनाथ आरडे, प्रशिक्षक संभाजी मांगले, अजित गोधडे, विनोद रणवरे, सुहास भारमल, अमित साळोखे, श्रावण कळांद्रे, गजानन गोधडे, करण मांगले यांचं मार्गदर्शन लाभलं. तर संस्था सेक्रेटरी माजी खासदार संजयदादा मंडलिक, कार्याध्यक्ष वीरेंद्र मंडलिक, अध्यक्ष गजाननराव गंगापुरे, कार्यवाह अण्णासो थोरवत, प्रप्राचार्य VB Khandare, पर्यवेक्षक PP Suryavanshi, उपप्राचार्य यांचं प्रोत्साहन लाभलं. या संघातील खेळाडूंचा कॉलेजच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी प्रप्राचार्य VB Khandare, उपमुख्याध्यापक PP Suryavanshi, उपप्राचार्य EV Chougale, प्राचार्य शिवाजी टेंबुगडे, करण मांगले, एकनाथ आरडे, प्राध्यापक तानाजी मेटकरी, प्राध्यापक अजित पाटील, प्राध्यापक संभाजी प्रभावळे, प्राध्यापक प्रकाश डवरी, संजय मोरबाळे उपस्थित होते.